नमस्कार मित्रांनो, Mangal Agro Farm मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. सदरील व्हिडिओ हा इंडिया पोल्ट्री एक्स्पो दोन हजार एकोणीस चा आहे. यामध्ये महाराष्ट्रातील एकमेव भव्य पोल्ट्री प्रदर्शन हे नाशिकमध्ये होत आहे. हे प्रदर्शन जे आहे हे येत्या आठ, नऊ, दहा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी होणार आहे. या दिवसांमध्ये हे प्रदर्शन आपणा सर्वांसाठी पाहण्यासाठी आहे. यामध्ये प्रशि प्रदर्शनाचं जे स्थळ आहे ते आहे the Thakkar Dome, Thakkar Estate, Lavtenagar, city centre mall शेजारी नाशिकमध्ये आहे. तर शक्यतो जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या प्रदर्शनाचा फायदा घ्यावा असं मला वाटतं. यामध्ये बऱ्याच मोठ्या मोठ्या कार्यक्रमाची रेलचेल आहे. यामध्ये बरीच नामवंत जी मंडळी आहे ती उद्घाटनाला वगैरे येणार आहे. तरी हे प्रदर्शन जे आहे हे दहा वाजल्याच्या नंतर आपल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना पाहता येईल. यामध्ये आठ, नऊ आणि दहा तारखेला हे जे आहे हे प्रदर्शन बघता येईल. आपण हा व्हिडिओ खास यासाठी करत आहोत की बऱ्याच इथून मागे आपण बऱ्याच ठिकाणी प्रदर्शनाला भेटी दिल्या, त्यावेळेस बऱ्याच शेतकऱ्यांचं फोन आले किंवा कमेंट्समध्ये पण आलं की ज्यावेळेस नवीन कुठे काही होत असेल तर तुम्ही नक्की टाका, जेणेकरून आम्हाला ज्या गोष्टी माहिती होत नाही तर तिथे आम्ही नक्की जाऊ. म्हणूनच आपण हा व्हिडिओ करत आहोत. बऱ्याच गावातील शेतकऱ्यांना किंवा चांगल्या चांगल्या लोकांना हे माहिती नसतं की कुठे काय चालू आहे. आणि हे जे प्रदर्शन आहे हे महाराष्ट्रातील एकमेव प्रदर्शन आहे. या प्रदर्शनाचं हे तिसरं वर्ष आहे कदाचित. तर या पद्धतीचं हे जे प्रदर्शन आहे हे शक्य झाल्यास प्रत्येकाने बघावं. यामध्ये भरपूर असे कार्यक्रम आयोजित आहेत. यामध्ये ज्या शेतकऱ्यांना शक्य आहे त्यांनी नऊ तारखेला जर हजर राहिलात तर त्यांचा जास्त फायदा होईल. त्यामध्ये पोल्ट्रीच्या बऱ्याच विषयावर तज्ज्ञांची व्याख्यानं होणार आहेत. तर त्या ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्कीच या गोष्टीचा लाभ घ्यावा आणि हा व्हिडिओ शक्यतो जास्तीत जास्त शेअर करा, कारण ज्या शेतकऱ्यांना माहिती झालं आहे आणि बाकीचे आपली जी शेतकरी बांधव आहेत त्यांना माहिती नाही, तर त्यांना नक्कीच ह्या व्हिडिओद्वारे प्रदर्शनाविषयी माहिती कळेल आणि त्यांना पण येता येईल. या या प्रदर्शनाचा आणखी एक असा फायदा होईल की बऱ्याचदा कुक्कुटपालनावरील प्रदर्शन हे महाराष्ट्र सोडून जास्त ठिकाणी असतात. हैदराबादला एक सगळ्यात मोठं प्रदर्शन असतं. तर हे प्रदर्शन बघितल्यानंतर आपण आपल्याच जे काय म्हणतो की आपल्यामध्ये पण खूप साऱ्या गोष्टींचा फरक पडू शकतो. कारण आपल्या इकडे कुक्कुटपालन म्हणजे अंडी आणि मांस यासाठीच आपण त्याच्याकडे बघतो, परंतु प्रदर्शनातून आपल्याला बऱ्याच गोष्टी लक्षात येतील. आता या प्रदर्शनामध्ये नऊ तारखेला भरगच्च असे कार्यक्रम आहेत, ते तुम्ही नक्की अटेंड करा. यामध्ये तुमच्या बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळून जातील. आणि हा व्हिडिओ शक्यतो जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि आपल्या मित्रबांधवांना पाठवा, जेणेकरून त्यांनाही या प्रदर्शनाचा लाभ घेता येईल. कारण हा पण खास व्हिडिओ आठ दिवस अगोदर करण्याचं जे महत्त्वाचं कारण आहे की सर्व शेतकऱ्यांपर्यंत हा पोहोचावा आणि सर्वांना तिथे जाऊन बघता यावं. या पद्धतीने आपण हा प्रयत्न, एक छोटासा प्रयत्न करत आहोत. तरी ज्यांना शक्य होईल त्यांनी नक्की शेअर करा, लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.